सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, घेऊन आले तुमच्यासाठी एक ताजा कापूस बाजार भावाचा व्हिडिओ. अनेक बाजार समितीमध्ये कापसाला 8,500 ते 9,000 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे आणि बरेच मार्केट समितीमध्ये अजून भाव कमी आहे, पण ते लवकरच वाढ होणार आहे. तर चला जाणून घेऊया कोणत्या बाजार समितीमध्ये चांगला भाव भेटला. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. आपली पहिली बाजार समिती आहे सिंधी. येथे मध्यम स्टेपलला 8010 रुपयाचा हायेस्ट भाव भेटला शेतकरी मित्रांनो. आणि पुढची बाजार समिती आहे आपली वर्धा. येथे मध्यम स्टेपलला 8010 रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. आणि हिंगणघाट येथे मध्यम स्टेपलला 8010 रुपये आणि सिंधी सेलू येथे लांब स्टेपलला 8010 रुपये आणि काटोळ येथे लोकल कापसाला 7500 रुपये आणि देऊळगाव राजा येथे लोकल कापसाला 7530 रुपये, उमरेड येथे लोकल कापसाला 7620 रुपये, अकोला येथे लोकल कापसाला 8010 रुपये आणि अकोला येथे लोकल कापसाला 8010 रुपये, घाटंजी येथील मध्यम स्टेपलला 7700 रुपये, पारशिवनी येथे लांब स्टेपलला 7550 रुपये आणि वडवणी येथे 7979 रुपये, भद्रावती येथे 8010 रुपये, सावनेर येथे 7500 रुपयाचा भाव भेटला. अमरावती येथे 7555 रुपये. व्हिडिओ आवडला तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.